नमस्कार मित्रांनो, PSIचा निकाल नुकताच लागलेला आहे आणि महाराष्ट्र police Sub Inspector म्हणजेच PSI ला 2022 मध्ये ट्रेनिंग दरम्यान किती पगार दिला जातो हे आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वांना आपल्याला माहीतच आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी ही नाशिक येथे आहे. PSIचं ट्रेनिंग हे नाशिक येथे होत असतं. आपण फेब्रुवारी 2022 ही लेटेस्ट सॅलरी या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी एम्प्लॉईचा ID असतो, हे एम्प्लॉईचे नाव, डिझिग्नेशन म्हणजे पद आहे PSI अनार, जन्मतारीख, डेट ऑफ जॉईनिंग आणि रिटायरमेंट, त्यानंतर UID म्हणजे आधार क्रमांक. सातव्या वेतन आयोगानुसार PSI ला स्केल आहे S14 म्हणजेच 38,600 ते 1,22,800, म्हणजे मिनिमम सॅलरी ही 38,600 रुपये भेटत असते. त्यानंतर या ठिकाणी account number, IFSC code, basic pay हे 38,600, मोबाईल नंबर, हे सर्व डिटेल्स, पॅन कार्ड, हे सर्व डिटेल्स या सॅलरी स्लिपमध्ये असतात. त्यानंतर आपण या ठिकाणी बेसिक पाहूया. बेसिक हे 38,600 रुपये आहे. 2022 मध्ये DA सातव्या वेतन आयोगानुसार 10,808 रुपये, त्यानंतर UA 5,000 रुपये, CLA हे पाचव्या वेतन आयोगानुसार दिलं जातं. त्यानंतर रिवाईज झाल्यानंतर सातव्या वेतन आयोगानुसार जास्त भेटेल तर 180 रुपये, WA 100 रुपये, ग्रॉस ॲडजस्टमेंट हे 6,918, हे जवळपास 61,606 रुपये इतकी सॅलरी ही PSI ला मिळते. पण यामध्ये गव्हर्नमेंट रिकव्हरीज असतात, नॉन गव्हर्नमेंट रिकव्हरीज असतात. ते रिटायरमेंट झाल्यानंतर आपल्याला त्याचा फरक दिला जातो. ह्या गव्हर्नमेंट रिकव्हरीज आहेत जवळपास 12,220 आणि नॉन गव्हर्नमेंट रिकव्हरी आहेत जवळपास 13,698, म्हणजे 12,220 प्लस 13,698 जवळपास 25,918 रुपये हे 61,606 रुपयामधून कट केले जातात आणि आपल्याला इन हँड सॅलरी म्हणजे हातामध्ये सॅलरी भेटते 35,688, 35,688 ओनली.
तर मित्रांनो, ही बॅच आहे 122 NPS. सध्या ही ट्रेनिंग झालेली आहे आणि लवकरच यांची जॉईनिंग वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टिंग केली जाणार आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण STI ला आणि तहसीलदारला किती सॅलरी दिली जाते हे आपण पाहणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, ही सॅलरी स्लिप इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून बाकीच्यांना मोटिवेट भेटेल. अभ्यास करताना मोटिवेट असणं, स्वतःहून मोटिवेट असणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.